राज्यातील दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आज राज्यभरामध्ये दिव्यांग बांधवांकडून करो या मरो आंदोलन करण्यात येत आहे. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दिव्यांग बांधवांनी लक्षवेधी आंदोलन छेडले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तैनात करण्यात आला आहे.
दिव्यांग बांधवांची पेन्शन झालीच पाहिजे. अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू. नाहीतर खुर्च्या खाली करा. मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू.
पण काही दिलं नाही. पालक घेणं सोपं आहे, पण ते निभावणं एवढं अवघड आहे.
प्रारंभिक आंदोलन क्रांती सातारा या निमित्त आज सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या निमित्तानं आम्ही आंदोलन करत आहोत. दिव्यांगांना प्रति महिना सहा महिना मंजूर करावी ही प्रथमतः प्रथम मागणी आमची. आता मिळते या एक हजार पाचशे रुपये मिळते या. मला एक सांगायचं एवढं दुर्दैव वाटतं, बाकीच्या राज्यामध्ये पाच पाच सहा सहा हजार रुपये दिव्यांगांना मंजूर झाली पेन्शन, आपल्या राज्यामध्ये काय नाही. आता एक तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आता महिलांना लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये मा निवडणुकीच्या मागं पंधराशे रुपये, निवडणूक झाली की लगेच दोन हजार शंभर रुपये केली या. म्हणजे बघा एक अजून सहा महिने बी झाले नाही त्यांना दोन हजार शंभर रुपये केली या. आणि दिव्यांगांना पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्ष झाली तर दिव्यांगाची पेन्शन वाढली नाही. बाराशे होती, बाराशे वरनं पंधराशे केली. आता त्या पंधराशे रुपयामध्ये तेला डबा तरी येतो का? तेला डबा तरी येतो का? दुसरा मुद्दा असं मला सांगायचं आहे, शासनाने एक नवीन आता नवीनच एक साधारणतः एक पंधरा दिवसापूर्वी आठवा वेतन आयोग केला सरकारी नोकरदारांना. आठवा आयोग येतात, जिथं काय सरत नाही तिथंच भरभरून देतात. आठवा वेतन आयोग चालू केला आणि दिव्यांगाकडे अजिबात लक्ष नाही. दुसरा मुद्दा असा, आता गेले तीन ते चार महिने झालं दिव्यांगांना पेन्शन मंजूर पेन्शनच झाली नाही. चार महिने झालं पेन्शन मंजूर झाली नाही, जमाच नाही, खात्यावर झाली, झाली तर कोणाच्या खात्यावर झाली, कोणाच्या नाही. म्हणजे मला एव-, एवढं सांगूची वाटतं की दिव्यांगाकडे सरकार गांभीर्याने कधी घेणार, कधी घेणार या, या प्रश्नाचे उत्तर आम्हाला आज मिळालं पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. दुसरा पुढचा मुद्दा असा आहे, आमदार खासदार निधी आहे. आमदार खासदार निधी प्रत्येक वर्षी एका आमदाराला तीस लाख रुपये खर्च करत असतो. प्रत्येक आमदाराला तीस लाख रुपये खर्च करतो. सातारा जिल्ह्यात एकाही आमदारानं आतापर्यंत तीस लाख रुपये निधी खर्च केला नाही. याचं बी उत्तर आम्हाला पाहिजे. नुसतं जार काढून त्या पत्रावळ्या वापरून काय फायदा आमचा? नुसतं जार काढायचं, आम्ही दिव्यांगाला असं दिलं. आता दिव्यांगाला मंत्रालय दिलं, मंत्रालय नुसतं दिलंय, पण मंत्रालयाला निधी कोण देणार? निधीची वाटप देखील केली नाही त्यांनी. मंत्रालयामध्ये ज्या मंत्रालयामध्ये काम करणारे कर्मचाऱ्याची अजून नियुक्ती नाही, तिथं मंत्रालय चालणार कसं? हा महत्वाचा मुद्दा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द मी
अ, या सर्वांच्या वतीनं आम्ही आज आम्ही आज अ, जिल्हा कल- जिल्हा क- कलेक्टर ऑफिसपाशी आज अ, आमच्या दिव्यांग बांधवांच्या पेन्शनसाठी एकजुटीनं इथे आम्ही जमलेलो आहेत. राज्यातील दिव्यांगांच्या मागण्या तातडीने मान्य करण्याबद्दल करो या मरो या अशा पद्धतीचे आंदोलन आम्ही आज इथं करत आहोत. आतापर्यंत झालेल्या बैठकीत आतापर्यंत झालेल्या बैठकीत राज्य सरकारने आमच्या आमच्या दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढवली नाही. बाकीच्या राज्यात बघता गेला तर अ, सहा हजाराच्या वर पेन्शन त्यांना मिळते, पण आपल्या महाराष्ट्र राज्याचं दुर्दैव असं आहे की दिव्यांग बांधव खूप आणि खूप असं नाराज आणि स्वतःच्या दीड हजारात काही स्वतःचे अ, घरचे ग- गोष्ट काही भागवू शकत नाहीत. त्यामुळे आमच्या दिव्यांग बांधवांची सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे. दिव्यांगांची प्रति महिना सहा हजार पेन्शन ही आम्ही या आंदोलनाच्या मार्गे मंजूर केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. आमच्या सर्व प्रहार प्रहार अपंग क्रांती आंदोलनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधव येथे आम्ही उपस्थित राहिलो आहे.